नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार दिनेश भाऊ.
नमस्कार.
मी सचिन कुरळे, वर्धा जिल्हा प्रतिनिधी. जगातील सर्व शेतकरी राजांना Innoveg परिवाराकडून महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत दहेगाव धांडे ह्या गावामधील प्रगतशील शेतकरी दिनेश भाऊ विरुळकर यांच्या शेतामध्ये. यांना आपण Innoveg कंपनीची त्रिशूळ डेमो हे व्हेरायटी आपण त्यांना पेरणी करता दिलेली होती. तर त्यांच्या शेतात आपण पाहणी करण्याकरतासाठी आपण इथं आलेलो आहोत. तर दिनेश भाऊ, तुम्हाला व्हेरायटी कशी वाटली? आधी सर्वात पहिले तुमचा ऍड्रेस सांगून द्या.
मी दिनेश बबनराव, राहणार दहेगाव धांडे, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. माझा मोबाईल नंबर 9629292818.
बरं दिनेश भाऊ, तुम्हाला व्हेरायटी कशी वाटली आपल्या डेमोची त्रिशूळ?
व्हेरायटी एक रुपया 100 चांगला आहे. माझी झाला होता, आता भरपूर झाला तरी पण हे निघून आले. मी याच्यावर व्यतिरिक्त आणखी दुसरी व्हेरायटी लावली मी साईडनं, ते 25%च जर्मिनेशन झालं तिथं आलं.
हा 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 अच्छा,
जसं इथं हे 100% इथं जर्मिनेशन झालेलं आहे आणि मी समाधानी आहो.
100% जर्मिनेशन झालं. तुम्ही समाधानी आहात? बरं बरं. बाकीची व्हेरायटी जे तुम्ही लावली होती त्या जर्मिनेशन ह्या जर्मिनेशन मध्ये काय फरक आहे वाटू लागला तुम्हाला?
हो. तुमची हे जे Innoveg कंपनीची त्रिशूळ डेमोची बॅग दिलेली आहे, इथे 100% जर्मिनेशन झालं आणि ते व्यतिरिक्त दुसरी जात लावलेली आहे, तिथं 25% झालेलं आहे.
अच्छा, 25% झालं. तुमचं मन समाधान आहे.
समाधान आहे.
बरं बरं. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपला त्रिशूल डेमो या शेतकऱ्यांना आपण दिलेला होता आणि त्याची उगवण शक्ती कशी झाली.
आणि सर, मी पुन्हा आणखी Innoveg 108च्या पण 4 बॅगा घेतलेल्या आहेत.
बरोबर.
ते पेरणी आता उद्या करून टाकेल.
अच्छा भाऊ, नमस्कार. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे सर, तुम्ही पण इथपर्यंत माझ्या प्लॉटला व्हिजिट दिली याच्याबद्दल मी पण तुम्हाला तुमचे आभारी आहो.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.